नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, वाडगाव आदिवासीवाडी येथे नव्या अंगणवाडी केंद्राचे महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. रायगड जिमाका दिनांक बघा पंधरा ऑगस्टची ही घटना आहे. जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना निधी अंतर्गत मंजूर झालेल्या वाडगाव आदिवासी अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमादरम्यान लेक लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांना लाभार्थी महिलांना धनादेशाचे वितरण करण्यात आले. तसेच गरोदर मातांना बेबी केअर किट वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. बालकांच्या आरोग्यदायी सुरुवातीसाठी सहा महिने पूर्ण झालेल्या बालकांचा अन्नप्राशन दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमातून कुपोषण प्रतिबंध, मातृ शिशु आरोग्य संवर्धन आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, महिला व बालविकास अधिकारी जिल्हा परिषद निर्मला कुचिक, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका या उपस्थित होत्या. आणि आदिती तटकरे स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांच्या हस्ते या अंगणवाडीचं उद्घाटन करण्यात आलं. तर याच्या संदर्भात आदिती तटकरे यांनी एक्स या अकाउंटवरून पोस्ट करून काही महत्त्वपूर्ण अनुभव सांगितलेला आहे, तो जाणून घेऊया. तर बघा, आदिती तटकरे यांनी एक्स या अकाउंटवरून सांगितलेली माहिती आपल्यासमोर आहे. अलिबाग तालुक्यातील मौजे वाडगाव येथे जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना निधी अंतर्गत वाडगाव आदिवासीवाडी अंगणवाडी उभारणी, वाडगाव आदिवासीवाडी पथदीप, वाडगाव आदिवासीवाडी पाणीपुरवठा नळ ही विकास कामे करण्यात आली. या सर्व विकास कामांचे माझ्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडलेली ही घटना आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.